नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण बघूया भाग विसावा. संपूर्ण मंदिराच्या परिसरात फोटो दाखवून राजनचा शोध घेतला, पण असा एकही धागा हाती लागला नाही. शेवटी निराश होऊन परत जाताना साधू संतांचा आशीर्वाद तेवढा लाभला. आशेचे किरण घेऊन त्या निघाल्या. मंदिराच्या पायथ्याशी नेहा विचार करीत बसली. टिया तिच्या खांद्यावर हात ठेवून, नक्की सापडतील ग बाबा, तू धीर सोडू नकोस. दुर्गा म्हणाली, आम्ही पण सोबत आहोत. रजत सर, मी केव्हाचा बघतोय, तुमचे काय सुरू आहे? काय विचारता त्या साधूंना? बघा, असं कुणाशीही बोलू नका. काय विचारायचे असेल ते मला सांगा. त्या आधी तर बहाणेच सांगायला लागल्या, नंतर तयार झाल्या. रजत सर, चला चहा पिऊया. जवळच असलेल्या एका चहाच्या टपरीवर बाहेर बाकावर बसून चहाचा आस्वाद घेऊ लागले. रजत सर, नेहा तू सांग, काय कुणाचा शोध घेत आहेस? अगं मी मदत करतो ना. नेहा, तसं काही नाही सर, मी सांगेल तुम्हाला. आता काय सांगू हे कळत नाही. रजत सर, बरं बरं, झालं ना मनासारखं, चला जाऊया. रजतच्या मनात नेहाच्या सवयी अगदीच ट्रॅकिंग टीममधील माझा जुना मित्र राज सारख्याच आहेत. आता त्याला जाऊन बरीच वर्ष लोटली. रजत सरांना माहीत नव्हतं त्याच राजची म्हणजेच राजनची मुलगी नेहा आहे. आज जर का राजन असते तर असेच मुलांना प्रशिक्षित करीत असते. हे सर्व गेस्ट हाऊसला आले. संध्याकाळी डिनरनंतर नेहाच्या रूममध्ये सगळ्या मुली जमल्या. आता त्यांच्यात एक घट्ट मैत्रीचं नातं होतं. नेहा, आपलं त्या साधूंना विचारणं चुकलं काय? गाईड असतात ना, ते फार फिरत असतात, त्यांना माहीत असतं अशा जागांबद्दल. त्यावर सर्व मैत्रिणी म्हणाल्या, हो ग, खरं आहे. आम्हाला वाटलं की तुझे बाबा पण साधूच्या वेशात कुणाला दिसलेच असतील. नेहा, नाही ग, ते इथे असते तर आमच्यापासून दूर राहिले नसते ना. ते असे काहीतरी अडकले आहेत कुठे की त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता मिळत नसावा. दुर्गा, आपण शोधूया, एखाद्या घुम घुमक्कडला पकडूयात काय? ते फार फिरत असतात, त्यांना नवनवीन जागा बघायला आवडतात. श्वेता, नेटवर मिळेल कदाचित. रजत सरांना सांगतेस काय? सुरभी, बाजारात बोर्ड दिसला होता मला घुमक्कडचा. नेहा, हो ग, सरांना सांगते. टिया म्हणाली, चला मुलींनो, आपापल्या खोलीत जा. Good night Durga, good night Neha. Good night. नेहाने झोपायच्या आधी परत डायरी वाचायला घेतली. पहिल्या पानावर लिहिलेलं परत वाचले. आता तिने दुसऱ्या पानावर वाचू लागली. दिनांक एक दहा दोन हजार चार, स्थळ पुणे.
राजनने आम्ही मित्रांना भेटीसाठी बोलविले. तसे आम्ही नेहमीच भेटायचो. आम्ही कट्ट्यावर बसून तास न तास गप्पा मारत बसायचो. राजन म्हणाला, आपण ट्रेकिंगला नेहमीच जातो. यावेळेस जंगलात काही दुर्मिळ लपलेल्या गुहेतील रहस्य शोधून जगासमोर आणूया. मित्रांनो, चलायचं काय? राजनच्या आवाजात एक जादू होती. त्याला नाही म्हणणे कधी आम्हाला जमलं नाही. काहीतरी आयुष्यात वेगळं जगणं आम्ही मित्रांना खूप आवडायचे. आम्ही प्रत्येक क्षण आनंदात जगत होतो. त्या दिवशी आमचा प्लान ठरला. सात मित्र घरी ट्रेकिंगला जातोय म्हणून निघालो. आवश्यक सर्व सामान घेऊन आमची यात्रा महाराष्ट्रातील जंगलापासून सुरू झाली. रोज जंगल सफारी करायचो आणि रात्री त्याच जंगलात गेस्ट हाऊसला थांबायचो. खरं सांगायचं म्हणजे यापेक्षा आनंद कुठेच मिळणार नाही. काय एन्जॉय करीत होतो. असे बरेच जंगलात फिरलो. सरकारच्या देखरेखीत असलेल्या ठिकाणी आम्हाला जाता आले नाही. आजच्या दिवशीची सुरुवात नेहमीसारखीच झाली. राजन, यार आपण इतके जंगलात भटकलो पण काही हाती माहिती लागली नाही. लोकांना कसं लवकर काही सापडतं? कमलेश, निसर्गाच्या सानिध्यात खरंच रात्र सुरक्षित निघाली तर काही भीतीसारखं वाटत नाही. पण एकटा माणूस नाही राहू शकत. आपण मिळून आहोत तर हिंमत आहे. रजत, उद्याचं काही ठरवलं का? राजन, जंगलवाटे शहरात निघूया आणि जीप पण परत द्यायची लागेल ना? भावेश, अरे आपण कुठे आहोत माहीत आहे का? कमलेश, आता आपण हिमालयाकडे चाललोय. भावेश, अरे यार इतकं अंतर माहीत नाही पडलं रे. दीपक, मस्त रात्री मटण बिर्याणी खातोस आणि झोपतोस. राजन, समोरच्या जंगलात जाण्यास आपल्याला गाईड लागेल. गाडी आता सडकेवर घ्या. गाडी चालवण्यास सगळे पटाईत होते. एका भोजनालयात सगळे जेवायला बसलो. इथे निवांत वेळात काही कुटुंबाशी बोलत बसलो. आतापर्यंत अनुभवात आलेल्या गमती जमती सांगू लागलो. अर्थात घरचे नाराज होते. लवकरच घरी येतोच असं सर्व मित्रांनी घरी सांगितले. राजन आपल्या मुलींशी बोलताना डोळ्यात अश्रू ओघळत असलेले लपवीत होता. तो आमचा हिरो होता ना, त्याला रडून कसं चालेल? आठवणी इतक्या छेडायला लागल्या की आम्ही घरी परत येण्याचा निर्णय घेतला. सांगून ठेवल्याप्रमाणे गाईड वेळेवर आला. साहिब, उधर का चप्पा चप्पा मुझे पता है. सगळ्यांनी ठरवले एकदा परत जंगल सफारी करून घेऊया. त्याला उद्या दिवसा ये म्हणून सांगितले. रात्री आम्ही तिथेच एक खोली घेतली. तिथेच जास्तीचे बेड लावायला सांगितले. ड्रिंक्स केले. राजनने थोडी बियर घेतली आणि आम्ही मस्त अंग ताणून झोपलो. सकाळी उठून नाश्ता केला. भोजनालयातून दुपारचे जेवण जास्तीचे पैसे देऊन बनवून घेतले. सोबत पाणी, बिस्किट पॅकेट, चिवडा, शेव, ब्रेड आणि जॅम घेऊन निघालो.
आमची सुरुवात नेहमीसारखीच होती, पण मला काय माहीत होतं की हा दिवस आयुष्यभर स्मरणात राहील असा काहीतरी घडवून जाईल. मित्रांसोबत जंगल सफारीसाठी आलो होतो. सगळं मजेशीर आणि रोमांचक वाटत होतं. पक्ष्यांचे किलबिल आवाज, वाऱ्यांची हलणारी झाडे, हिरव्यागार झाडोप्याच्या परिसरात सगळं स्वप्नवत होतं. दुर्गा, नेहा, अगं नेहा, आता झोपून जा, उद्याला वाच की ती डायरी. नेहा, बस थोडं बाकी आहे तर वाचून घेते. दुर्गा, बरं, घडीकडे लक्ष असू दे, मी झोपते, पण तुला काही वाटलं तर आवाज दे. नेहा, तुम्ही किती छान आहात. परत ती पुढे वाचू लागले. संध्याकाळ होत आली होती आणि गाईडने सांगितले की आम्ही परतीच्या वाटेवर निघायला पाहिजे. पण अचानक आमच्या जीपचा आव जीप बंद झाली. इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाला होता. मोबाईल नेटवर्क पण नव्हतं आणि अंधार झपाट्याने पसरू लागला. आता मात्र काळजाचा ठोका चुकला, कारण रात्री आम्ही सुरक्षित ठिकाणी पोहोचायचो. आज पहिल्यांदाच अडकलो होतो जंगलात. आम्ही गाडीतून उतरून आजूबाजूला मदतीसाठी हाक मारली, पण प्रतिसाद काही मिळाला नाही. फक्त वाऱ्याचा तर कधी डरकाळ्यांचा आवाज कानावर पडत होता. एकेका क्षणाला लाईफमध्ये पहिल्यांदा भीती वाटली होती, पण राजनला अजिबात भीती वाटत नव्हती. तो आम्हाला धीर देत होता. मुलीच्या आठवणीत ढसाढसा रडणारा आता आम्हाला शूर योद्धा वाटत होता. त्याने हातात एक काठी घेतली. दुर्बीणने खतऱ्याला मापण्याचा प्रयत्न करीत होता, अगदी निर्भयपणे, जणू काही हे जंगल त्याचेच आहे. हे रूप आम्ही कधीही बघितले नव्हते. त्याच्यामुळे आमची भीती कमी होऊ लागली आणि आम्ही पुढे जायला चाललो पुढे जायला लागलो. थोडं पुढे गेल्यावर एक विचित्र आवाज ऐकू आला. तो सामान्य प्राण्याचा नव्हता. जणू काही जंगलाचं भूत आमच्याकडे येत होतं. तसा आमचा भूतावर अजिबात विश्वास नाही. मित्रांनी टार्चचा प्रकाश पुढे टाकला आणि समोर एक प्रचंड काळ्या सावलीसारखा प्राणी उभा होता. आम्ही लगेच जीवाच्या आकांताने गाडीच्या दिशेने धावलो. आमचे दोन मित्र सोनू मोनू तर गाडीच्या बाहेर आलेच नाहीत. मी क्षणी मी त्या क्षणी आयुष्यभर अनुभवलेली सगळी भीती एका क्षणाला आठवली. मित्राच्या सहकार्याने आणि नशिबाने आम्ही काही वेळात गाडी चालू केली आणि सही सलामत बाहेर आलो. परत आपल्या खोलीत आलो. रात्री जंगलात काय होणार काही सांगता येत नाही. अगदी पहाटे जाऊन संध्याकाळपर्यंत परत येणे योग्य आहे. तो कसला प्राणी होता यावर बोलताच कधीतरी अगदी एकमेकांना बिलगून झोपलो. नेहासुद्धा डायरी वाचता वाचता डायरी स्वतःच्या हृदयाशी घेऊन झोपली. मध्ये दुर्गाला जाग येताच तिने डायरी बाजूला ठेवून नेहाच्या अंगावर रजई दिली. तिच्या डोक्यावरून हात फिरवला. हात जोडून तिने प्रार्थना केली, नेहाला यश लाभू दे देवा. आणि दुर्गा पण दुर्गाने दिवे मालवून तिच्या पलंगावर जाऊन ती झोपली. क्रमशः.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण बघूया भाग विसावा.